नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T result update दोन हजार चोवीस, आपला रिझल्ट जो की अत्यंत प्रतीक्षित आहे त्या संदर्भातील ही अपडेट. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये लिंक शेअर करा. मार्च महिन्यामध्ये चार, पाच व सहा मार्च दोन हजार चोवीस या तीन दिवसामध्ये दररोज तीन सत्रामध्ये म्हणजेच एकूण नऊ सत्रामध्ये जी आपली परीक्षा झाली त्या संदर्भातील जो आपला रिझल्ट आहे त्या संदर्भात आपल्याला अपडेट पाहायची आहे. यासाठी आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आलो आहोत. सी ई टी सेल विविध सहा डिपार्टमेंट, ज्यामध्ये आपलं हायर एज्युकेशनचं डिपार्टमेंट आहे, त्यानंतर त्यात असणारी आपली C E T, B Ed C E T, जवळपास एकूण सर्व जे कोर्सेस आहेत चार हजार इन्स्टिट्यूट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत बी एडचे, त्यापैकी चार हजार कॉलेजपैकी चारशे सत्याहत्तर कॉलेजेस आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं बी एड येतं. त्या हायर एज्युकेशनला आपण क्लिक करूया. हायर एज्युकेशन एज्युकेशनला क्लिक केल्यानंतर आपल्याला फक्त बी एडचेच नोटिफिकेशन इथे पाहायला मिळतील. ज्यावेळेस ऑल असेल त्यावेळेस आपल्याला सर्व नोटिफिकेशन्स पाहायला मिळतात. आपण त्याला हायरला क्लिक केलं आहे तर आपण इथे पाहू शकता विविध तीन नोटिफिकेशन्स जे की काल जारी झाले आहेत, प्रसिद्ध झाले आहेत. आपण इथे पाहू शकता Maha B Ed E L C T normalization document for B Ed plus E L C T result two thousand twenty four हे पहिलं नोटिफिकेशन. त्यानंतर जनरल बी एड आहे, general B Ed normalization document for B Ed C E T result two thousand twenty four हे चार तारखेला रिलीज झालेलं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळतं आहे. अजून एक नोटिफिकेशन आहे Maha B Ed plus E L C T plus special B Ed C E T notice for Maha B Ed E L C T objection रे रिड्रेसल. तर हे नोटिफिकेशनसुद्धा आपल्याला इथून डाउनलोड करून घेता येतं. तर सर्वप्रथम आलेलं जे नोटिफिकेशन आहे ते आपण डाउनलोड करून घेऊया. आपण क्लिक केलं आहे, क्लिक करताच नोटिफिकेशन डाउनलोड होते व डिस्प्ले होते. पहिलं नोटिफिकेशन आपण इथे पाहू शकता, डॉक्युमेंट ऑफ नॉर्मलायझेशन. तर आपला जो निकाल आहे तो कशा प्रकारे लागणार आहे हे इथं नमूद केलेलं आहे, दिलेलं आहे. तब्बल पाच पेजेसमध्ये याची माहिती दिलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्याला माहीत आहे तीन सेशनमध्ये दररोज आपली एक्झाम होत होती. म्हणजेच सर्व सेशन जे दररोज तीन म्हणजे तीन दिवस एक्झाम झालेली आहे, तर नऊ सेशनचे जे एकत्रित सर्वजणांचे मार्क्स आहेत हे एकत्र केले जातात, त्यातलं नॉर्मलायझेशन केलं जातं. अजून एक आपल्याला बाब माहीत आहे, सर्व जे प्रश्न आहेत म्हणजेच सर्व सत्रातील सर्व प्रश्न बी एड सी ई टीचे त्याचंसुद्धा एक लेवल मेंटेन केली जाते. म्हणजेच असं कुठलंही सेशन नसतं की त्यात अवघड प्रश्न आले किंवा सोपे प्रश्न आले, त्यांचा स्तर राखला जातो. म्हणजे सर्व प्रश्नांची लेवल एक असते, त्यालाच आपण नॉर्मलायझेशन असं म्हणतो. विद्यार्थी मित्रो, आता आपला जो निकाल या येणार आहे तर तो पर्संटाईलमध्ये येणार आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. इथे त्यांनी दिलेला आहे स्कोअर, एखाद्या विद्यार्थ्याचा स्कोअर जर सेवन्टी नाईन असेल तर त्याचं पर्संटाईल जे आहे अशा प्रकारे आपल्या इथं बनलेलं पाहायला मिळतं. त्यांनी ई एल सी टी जर दिली असेल तर एकंदरीत पर्संटाईल टोटल स्कोअर आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि तो पर्संटाईलमध्ये कन्वर्ट होऊन येणार आहे. तर पर्संटाईलमध्ये स्कोअर कन्वर्ट होऊन येणार आहे म्हणजे अशी विशेष बाब नाही आहे, हे सी ई टी सेलचं काम आहे. त्या त्याप्रमाणे आपला रिझल्ट डिस्प्ले होईल, म्हणजेच पर्सेंटेज व पर्संटाईल ह्या दोन्ही बाबतीत आपल्याला रिझल्ट तो पाहता येईल. आपले मार्क्ससुद्धा आपल्याला कळतील आणि त्याचं पर्संटाईल किती बनतं ते ऑलरेडी आपल्या स्कोअर कार्डवरती मार्क्स मेमोवरती छापून येणार आहे. या अनुषंगाने आपल्याला कळते की लवकरच आपला बी एडचा रिझल्ट प्रदर्शित होणार आहे. ह्या एक दोन दिवसामध्ये त्याचं नोटिफिकेशन येईल किती डेटला रिझल्ट आहे आणि त्या दिवशी आपला स्कोअर कार्ड आपल्याला लॉग इनमध्ये अवेलेबल असेल. विद्यार्थी मित्रो, लॉग इनला आपणास माहीत आहे याच पेजवरती आपल्याला काय करायचं आहे, इथे जे वरी candidates registration academic year two thousand twenty four twenty five आपल्याला हे जे पाहायला मिळतं आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. सहज त्याला क्लिक केलं असता आपण इथे पाहू शकता आपण लगेच एका पेजवरती पोहोचतो आणि त्या पेजवरती पोहोचल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला रजिस्टर्ड ईमेल जो आपण सी ई टीचा फॉर्म भरताना दिला होता तो ईमेल आणि त्यानंतर त्याच ईमेलचा पासवर्ड, ह्या दोन बाबी आपल्याला इथे काय करायच्या आहेत, इनरॉल करायच्या आहेत. चुकून जर आपला पासवर्ड गहाळ झाला असेल तर सर्वप्रथम आपल्याला इथे ईमेल भरायचा आहे, टाकायचा आहे. टाकल्यानंतर I forgot my password याला क्लिक केल्यानंतर आपण एरवी जसे पासवर्ड रिसेट करतो त्याच पद्धतीने पासवर्ड आपल्याला रिसेट करायचा आहे. आणि जेव्हा आपला निकाल लागेल, लक्षात घ्या अजून निकाल लागणं बाकी आहे, निकाल लागल्यानंतर आपल्याला लॉग इनमध्ये आपला रिझल्ट रिझल्ट कार्ड, ज्याला आपण स्कोअर कार्ड असंही म्हणतो, मार्क मेमो असंही म्हणतो, ते डाउनलोड करून घेता येईल. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन ऑब्जेक्शन ट्रॅकलिंगमध्ये आपण ज्यांनी सहभाग घेतला त्या संदर्भातील ही नोटीस आपल्याला इथे पाहायला मिळते. दोन नंबरची नोटीस आपण डाउनलोड करून घेतली आहे. Maha B Ed E L C T objection redressal, ऑब्जेक्शनचं त्यांनी काय केलेलं आहे त्याचं उत्तर दिलेलं आहे सी ई टी सेलने, त्याचा तोडगा काढलेला आहे.
ट्रॅकलिंग इथे नंबर दिलेला आहे, डेट दिलेली आहे. त्यानंतर candidates who have appeared in Maha B Ed E L C T C E T two thousand twenty four which was held between the dates in five total sessions throughout Maharashtra and other states in India as well. The objection received are table below. तर ऑब्जेक्शन कशा प्रकारे रिसीव्ह झाले आणि त्यांनी ते टेबलमध्ये इथे आपल्याला दाखवलेले आहेत. तर total number of unique objected questions, त्यानंतर number of objections I D were approved and resolve. तर त्यामधले जे ऑब्जेक्शन बरोबर होते, करेक्ट होते, अशा प्रकारे I objections आपल्याला इथं रिझॉल्व झालेले पाहायला मिळत आहेत. इथे आपल्याला ऑब्जेक्शनचा रिपोर्ट सी ई टी सेलने अवेलेबल केलेला आहे. The final report of objection redressal is as below. तर जे सेशन आहेत, कोणत्या सेशनमध्ये प्रश्न चुकले होते किंवा प प्रश्नामध्ये अडचणी होत्या ते इथे नमूद केलेलं आहे. त्यानंतर सेक्शन, कुठल्या सेक्शनचा तो प्रश्न होता, मेंटल ॲबिलिटीचा होता, जनरल नॉलेजचा होता का टीचर ॲप्टिट्यूडचा, ते इथं दिलेलं आहे. आणि क्वेश्चन I D इथे दिलेला आहे. त्यानंतर चेंज इन आन्सर की रिमार्कमध्ये आणि ॲक्शन टेकन, तर इथं फुल मार्क्स जिथं लिहिलेलं आहे तिथं आपल्याला मार्क्स त्या विद्यार्थ्यांचे मिळालेले त्यांना पाहायला भेटतील. आणि ज्या ज्या आन्सर कीमध्ये प्रॉब्लेम्स होते त्यांनी इथं ती अपडेट केलेली आहे. चुकीचे आन्सर जे देण्यात आले होते तेही अपडेट केलेले आपल्या इथे पाहायला मिळत आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, तसं पाहिलं असता हे सी ई टी सेलचं काम आहे, त्यामुळे आपल्याला इथं यामध्ये आपली काहीही कृती नाही. फक्त त्यांनी चुकलेले जे प्रश्न आहेत त्याचं आपल्याला इथं नंबरिंग दिलेलं आहे, I D दिलेला आहे. ह्या ह्या प्रश्नाचा जो I D आहे तो प्रश्नामध्ये आपल्याला मार्क देण्यात येत आहे. त्या पद्धतीचं आपल्याला इथं नोटिफिकेशन पाहायला मिळतं आहे, जे की दोन नंबरचं नोटिफिकेशन आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अजून एक नोटिफिकेशन आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे, तर ते document for B Ed C E T result two thousand twenty four, त्याला क्लिक करूया आपण. डॉक्युमेंट नॉर्मलायझेशन हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर नॉर्मलायझेशन ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे कसं आहे, त्या संदर्भातील दोन नोटीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचा एक फॉर्म्युला आपल्याला दिलेला आहे. ह्या फॉर्म्युल्याचं आणि आपलं काहीच घेणं देणं नाही हे लक्षात घ्या, कारण ह्या फॉर्म्युल्यानुसारच आपल्या B Ed C E T G आहे, ज्याला आपण सी ई टी सेल असं म्हणतो, तर सी ई टी सेलचं हे काम आहे. त्यांनी याप्रमाणे आपला रिझल्ट बनवलेला आहे आणि सर्वांचे मार्क एकत्रित करून सेंट्रलाइज पद्धतीने, नॉर्मलायझेशन पद्धतीने आपला निकाल तयार केलेला आहे. अशा प्रकारे आपला नॉर्मलायझेशन पद्धतीने आपला रिझल्ट लागलेला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रो, सी ई टी सेलच्या वेबसाईटला भेट देत राहून आपला रिझल्टची जी डेट आहे त्याचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतर आपला रिझल्ट लवकरात लवकर लागेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.